दोन हजार एकवीस मध्ये रायगडच्या महाडजवळील तळीये गावामध्ये दरड कोसळण्याची घटना घडली होती. त्याला आता तीन वर्ष पूर्ण झाली आहेत. मात्र या गावातील नागरिक अजूनही पुनर्वसनाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. दोनशे एकाहत्तर कुटुंबांपैकी सरकारनं फक्त ब्याण्णव घरांची बांधणी आतापर्यंत पूर्ण केली आहे. त्यातही या गावामध्ये सध्या पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. त्यामुळे ग्रामस्थांमधून रोष व्यक्त होतोय. याबद्दल तळीये गावामधल्या नागरिकांना नेमकं काय वाटतंय जाणून घेतलंय आमच्या प्रतिनिधींनी.
घराच्या चाव्या आम्हाला दिली तर हे बघा, पण काय झालं, हे घर पण दिलंय ते काय व्यवस्थित नाही, सगळं कोसळलंय आणि आम्हाला लय अडचण म्हणजे पाण्याचीच आहे आता. म्हणजे आम्ही तीन वर्ष काढून बी जगावं कसं हेच काय आम्हाला कळत नाही. आणि तेव्हा जर आम्ही दरडीत गेलो असतो तर लय चांगलं झालं असतं, माहिती आहे का. असं आता आम्हाला वैताग आलाय त्या डब्यातनी.
तीन वर्षे गेली, माणसं तडफड तडफड तडफडत आहेत. कंटेनरमध्ये अर्धे लोक राहतात, काही मुंबईला आहेत, त्यांना इथं उतरायसुद्धा जागा नाही, अशी कंडिशन. आता आम्ही आलो तर रातोरात एका दिवसात आम्हाला रिटर्न जावं लागतं. पण शेवटी हे घरं बोललं तर मेमध्ये आम्हाला घरे भेटणार होती, ते आत्ता कशी ते आम्ही ते चाव्या घेतल्या, चाव्या घेतल्या तर कुठल्याही सोयीसुविधा नाही येतं, नाही पाण्याची, लाईटीचं काम झालं ते बी अर्धवट झालेले आहेत, पाण्याचा तर पत्ताच नाही. आता कसं राहायचं, पाणी कुठून आणायचं, काय करायचं, अशी परिस्थिती सर्व इथं.
आता ह्या आमच्या दुर्घटना तर झालेल्या या जगाला दिसतील. एकूण सत्याऐंशी लोक त्यातमध्ये गेलीत, लहान मुलं. काय ते आता सांगायला गेलं तर रडायला येतं आहे.
मी ते आता दाखवतो ना कॅमेरा नेऊन दाखवतो ना मी.
आ आणि ही घरं आम्हाला जे दिलीत, अजून पाण्याची सुविधा नाही, काय कोसळतीत, काय तरातरा होते. मग आम्ही करायचं काय इथं?